माढा लोकसभा मतदारसंघाचा राजकीय कलगीतुरा सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे संभाव्य उमेदवार abhaysiha jagtap यांचा उत्तर कोरेगाव तालुका दौरा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. याच माध्यमातून त्यांनी रणदुलाबाद, सोनके, वाघोली, पिंपोडे बुद्रुक, सोळशी, वाठार स्टेशन या गावांमध्ये गाव भेटी दिल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यावेळी घेण्यात आलेला हा आढावा.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे आणि आज आपण पोचलो आहोत माढा मतदारसंघातील रणदुलाबाद या गावी. त्याच पद्धतीने sharad pawar गटाचे आपल्याबरोबर संभाव्य उमेदवार आहेत abhaysiha jagtap. काय मत व्यक्त करतायत या गाव भेटीदरम्यान ते थेट थोट थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, दादा, काय सांगाल की कशा पद्धतीने या गाव भेटीदरम्यान आपल्याला समस्या जाणवल्या आणि या नागरिकांनी समस्या बोलून दाखवल्या, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
अ, रणदुलाबाद गावामध्ये मी प्रथमच अ, आलेलो आहे. अ, हे गाव खरं तर खूप दुष्काळी पट्टा आहे. हे गाव म्हणजे अत्यंत दुष्काळी गाव आहे. या गावामध्ये पाण्याचा प्रचंड प्रश्न आहे आणि जवळपास आत्ता आठवड्यातून एकदा पिण्याचं पाणी या ठिकाणी सुटते. तर अ, इथला गहन प्रश्न सोडवण्यासाठी या गावकऱ्यांनी मला विनंती केली आणि मी सुद्धा स्वतः एक दुष्काळी पट्ट्यातून असल्यामुळं मी एक संवेदनशील पाण्याच्या बाबतीत व्यक्ती आहे. रणदुलाबाद, सोळशी आणि अ, मोरे हे काय मोरबन मोरबेन नायगाव या गावामध्ये पाण्याचा अत्यंत गहन प्रश्न आहे. येणाऱ्या काळामध्ये या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्याचा मी एक निर्धार करूनच इथून चाललोय. हे आमची भावकी आहे, सगळं जगतापांचं गाव आहे, त्यामुळं यांचा प्रश्न म्हणजे माझाच प्रश्न आहे. त्यामुळं मी हा सोडवल्याशिवाय राहणार नाही असं तुम्हाला सर्वांना मी एक प्रकारचं अभिवचन देतो माझ्या पद्धतीने.
दादा, तसं पाहिलं तर उत्तर कोरेगाव तालुक्याला पा-, पाण्यापासून मोठ्या प्रमाणात वंचित ठेवलंय काही लोक असं इथं आता म्हणण्यात आलं. काय सांगाल थोडक्यात की गेल्या खासदारांनी किंवा, अ, येणाऱ्या खासदारांनी कशा पद्धतीने पाण्यासाठी काम करावं, थोडक्यात काय सांगाल?
अ, हा अ, माढा लोकसभेचं शेवटचं टोक आहे आणि अर्थातच हा उंचावर डोंगराळी भागात असणारा एरिया आहे. इथं लिफ्ट करून आणल्याशिवाय पाणी येणं शक्य नाही आणि त्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती असणारा नेता या भागात असणं गरजेचं आहे. साहजिकच गेल्या खासदारांनी अ, या ठिकाणी दुर्लक्ष केल्यामुळेच ही गावं अजूनही दुष्काळी राहिलेली आहेत. ते दुर्लक्ष माझ्याकडून होणार नाही अशी तुम्हाला मी ग्वाही देतो.
सातारा प्रतिनिधी मुकुंदराज काकडे.